चलो मकरमपूर, चलो मकरमपूर, चलो मकरमपूर. स्वातंत्र्य सेनानी दलित मित्र भाऊसाहेब मोरे प्रतिष्ठान आयोजित जय भीम दिन व मकरमपूर परिषद सोहळा वर्ष पंच्याऐंशीवे. सर्वांना सप्रेम जय भीम. नवीन पिढीला इतिहासाचे व आंबेडकरी विचारांसाठी झटलेल्या व्यक्तिमत्वाचे स्मरण व्हावे म्हणून प्रतिवर्षीप्रमाणे याही वर्षी मानवमुक्तीच्या आंबेडकरी चळवळीत मराठवाड्याचे मोठे योगदान आहे. मराठवाड्यात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी या चळवळीचा आरंभ केला तो मकरमपूर डांगरा, तालुका कन्नड, जिल्हा छत्रपती संभाजीनगर येथून. डॉक्टर बाबासाहेबांच्या अध्यक्षतेखाली शुक्रवार दिनांक तीस डिसेंबर एकोणीसशे अडतीस रोजी मराठवाड्यातील हैदराबाद स्वातंत्र्यता संग्रामाचा खऱ्या अर्थाने महत्त्वाचा भाग असलेली पहिली परिषद संपन्न झाली. याच परिषदेत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या उपस्थितीत भाऊसाहेब मोरे यांनी जय भीमचा त्रिवार नारा दिला. ही परिषद मराठवाड्याच्या सामाजिक परिवर्तनाच्या इतिहासातील सोनेरी क्षण आहे. नव्या पिढीला इतिहासाचे स्मरण व्हावे म्हणून प्रतिवर्षीप्रमाणे जय भीम दिन शनिवार दिनांक तीस डिसेंबर दोन हजार तेवीस वेळ सकाळी अकरा वाजता मकरमपूर नर्सरी, तालुका कन्नड, जिल्हा छत्रपती संभाजीनगर येथे संपन्न होत आहे.
जय भीम बोले दरारा वैर्या इशारा, क्रांतीचा नारा आमचा किनारा, बोले दरारा वैर्या इशारा.
या कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय शिवा इंगोले, ज्येष्ठ साहित्यिक व आंबेडकरी विचारवंत हे असणार आहे. तसेच कार्यक्रमाचे उद्घाटक माननीय शमीन खान, ज्येष्ठ उर्दू साहित्यिक, छत्रपती संभाजीनगर व तसेच माननीय डॉक्टर प्राध्यापक ऋषिकेश कांबळे, ज्येष्ठ साहित्यिक हे असणार आहे. यावेळी ख्यातनाम प्रबोधक शाहिरा सीमाताई पाटील व जॉली मोरे मुंबई यांचा आंबेडकरी शाहिरी जलसा होणार आहे. तसेच कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्रसिद्ध कवी अजीम नवाज राही हे करणार आहे. तरी हजारोंच्या संख्येने उपस्थित राहून जय भीम दिनाच्या सोनेरी क्षणाचे साक्षीदार व्हा ही विनंती.
के परे मूल्यों का ये देश है, तर्क हो लाखों मगर संविधान ही शेष है.
आपले विनीत स्वातंत्र्य सेनानी दलित मित्र भाऊसाहेब मोरे प्रतिष्ठान व जय भीम मित्र मंडळ, कन्नड, जिल्हा छत्रपती संभाजीनगर.